प्रसाद कुलकर्णी शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी समन्वित रूपक लोकमान्यांचं दृष्टेपण महाराष्ट्रातील आकाशवाणीच्या सर्व केंद्रांवरून एकाच वेळी कुठे चालले अरे बाबा पीक विम्याचा अर्ज भरायला प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये पीक विम्याची रक्कम आधार क्रमांक सात बारा बँकेमध्ये किंवा सीएससी केंद्रामध्ये भरायचं शेतकरी बंधू प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत योजनेच्या तरतुदीनुसार राज्य शासनामार्फत केलेल्या पीक कापणी प्रयोगाच्या व तांत्रिक उत्पादनाच्या आधारे जर उत्पादनात घट आली तर अधिसूचित क्षेत्रातील सर्व विमाधारक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाते जवळची बँक शाखा केंद्र किंवा कृषी विभाग कार्यालय यांच्याशी संपर्क साधा आणि अग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी ऑफ इंडिया लिमिटेड द्वारे लागू प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ घ्या पीक विमा भरण्याची जुलै दोन हजार पंचवीस जेव्हा विचार करा पीक विम्याचा तेव्हा विचार नेहमी एआयसी चा, ने चा। शेतकऱ्यांसाठी अॅग्री स्टॅक ओळख क्रमांक व ई पीक पाहणी अनिवार्य योजनेच्या अधिक माहितीसाठी योजनेचे परिपत्रक आणि महाराष्ट्र शासनाची अधिसूचना वाचावी विमा ही आग्रहाची विषय वस्तू आहे आकाशवाणी पुणे मनोज क्षीरसागर प्रादेशिक बातम्या देत आहे ठळक बातम्या पृथ्वीचं अतिशय बारकाईनं निरीक्षण नोंदवणाऱ्या निसार रडारचं यशस्वी प्रक्षेपण राज्यसभेत ऑपरेशन सिंदूरवर चर्चा विरोधकांचा सभात्याग अमेरिकेनं भारतावर पंचवीस टक्के कर लादल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय हित जपण्यासाठी आवश्यक सर्व पावलं उचलण्याचं सरकारचं आश्वासन रखडलेले सिंचन प्रकल्प पूर्ण करण्याचे मुख्यमंत्र्यांचे जलसंपदा विभागाला निर्देश आणि भारत इंग्लंड पाचवी कसोटी आजपासून आता बातम्या भारतीय अंतरिक्ष संशोधन संघटना आणि नासा यांच्याद्वारे जगातील आजवरचा अत्याधुनिक रडार उपग्रह निसार काल श्रीहरिकोटा इथून अंतरिक्षात सोडण्यात आला एक सेंटीमीटर पर्यंत पृथ्वीच्या पृष्ठभागाचं अचूक निरीक्षण नोंदवण्याची शक्ती असलेला हा उपग्रह अनेक बाबतीत उपयुक्त ठरणार आहे एक वृत्तांत जीएसएलवी एफ सिक्स्टीन अग्निबाणावरून सोडलेला हा रडार उपग्रह संपूर्ण पृथ्वीचं दर बारा दिवसांनी स्कॅनिंग करेल यातून मिळणारी छायाचित्र हवामान बदलावरील संशोधन आणि आपत्तीला प्रतिसाद देण्यात उपयोगी ठरतील पृथ्वीच्या पृष्ठभागावरील अगदी एक सेंटीमीटर पर्यंत अचूक बदल हे रडार नोंदवेल आणि हिमनद्यांचं वितरण जंगल प्रदेशातील बदल आणि भूकंप यांसारख्या प्रक्रिया आपल्याला अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतील समुद्रातील जहाज जा शोधणं किनारपट्टीवर देखरेख वादळाचं स्वरूप मातीच्या उलाव्यातील बदल नकाशे आणि भूपृष्ठावरील पाण्याचे स्रोत बर्फ आच्छादनातील बदल शोधण्यासही या रडारचा उपयोग होणार आहे कोणत्याही हवामानात दिवसा आणि रात्री देखील हा उपग्रह पृथ्वीचं निरीक्षण करेल गेलं दीड दशक हा उपग्रह बांधण्याचं काम सुरू होतं आकाशवाणीच्या बातम्यांसाठी विजयालक्ष्मी साळवी पुणे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आपल्या सरकारच्या काळात जम्मू आणि काश्मीर दहशतवादापासून मुक्त होईल असा विश्वास काल राज्यसभेत बोलताना व्यक्त केला पहिलगाम दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी भारताच्या भक्कम यशस्वी आणि निर्णायक ऑपरेशन सिंधूवरील राज्यसभेत झालेल्या चर्चेला उत्तर देताना गृहमंत्र्यांनी सांगितलं की दहशतवाद्यांवर कठोर कारवाई केली जाईल आणि दहशतवादी पायाभूत सुविधा उद्ध्वस्त केल्या जातील गृहमंत्र्यांच्या उत्तरादरम्यान ऑपरेशन सिंदूरवर पंतप्रधानांच्या उत्तराची मागणी करत विरोधकांनी सभात्याग केला तत्पूर्वी सभात्या चर्चेत भाग घेत परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी ऑपरेशन सिंधूर थांबवण्यासाठी मध्यस्थीच्या दाव्यांचं खंडन करताना सांगितलं की यावर्षी बावीस एप्रिल ते सोळा जून या कालावधीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात कोणताही फोन कॉल झाला नाही तसंच कोणत्याही जागतिक नेत्यानं भारताला ही मोहीम थांबवण्यासाठी सांगितलं नाही नंतर कामकाज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं भारतातून आलेल्या वस्तूंवर उद्यापासून पंचवीस टक्के कर लादण्याची घोषणा अमेरिकेनं केल्यानंतर भारतानं त्याची दखल घेतली असल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं काल एका निवेदनात सांगितलं या निर्णयाच्या परिणामांचा सरकार अभ्यास करत असल्याचं त्यात म्हटलं आहे युनायटेड किंगडम सोबतच्या नवीनतम व्यापक आर्थिक आणि व्यापार करारासह इतर व्यापार करारांप्रमाणेच राष्ट्रीय हित जपण्यासाठी आवश्यक असलेली सर्व पावलं सरकार उचलेल असंही त्यात म्हटलं आहे भारत आणि अमेरिका गेल्या काही महिन्यांपासून निष्पक्ष संतुलित आणि परस्परांना लाभदायक व्यापार करार करण्यासाठी वाटाघाटी करत आहेत पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता परवा दोन ऑगस्टला दिला जाणार आहे केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या उच्चस्तरीय बैठकीनंतर ही माहिती देण्यात आली दोन हजार एकोणीस मध्ये सुरू झालेल्या या योजनेअंतर्गत आतापर्यंत एकोणीस हप्त्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात तीन लाख एकोणसत्तर हजार कोटी रुपये हस्तांतरित झाले आहेत जलसंपदा विभागानं रखडलेले प्रकल्प लवकर पूर्ण करून शेतीला कायमस्वरूपी सिंचन सुविधा उपलब्ध करून द्यावी असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दुरस्त माध्यमातून घेतलेल्या बैठकीत दिले राज्यातील दिल जलसंपदा विभागाच्या अंतर्गत सुरू असलेल्या प्रकल्पांच्या भूसंपादनाचा आढावा त्यांनी घेतला त्यावेळी ते बोलत होते राज्यात सध्या जलसंपदा विभागाच्या अंतर्गत सत्तावन्न प्रकल्पांची कामं सुरू आहेत तसंच एकंदर दोनशे दहा गावठाणांचं पुनर्वसन करण्यात येत आहे हे प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर राज्यात सहा लाखाहून अधिक हेक्टर क्षेत्रासाठी एकोणऐंशी टीएमसी पर्यंत पाणी साठा उपलब्ध होणार आहे हे प्रादेशिक बातमीपत्र पुणे केंद्रावरून देण्यात येत आहे सीमेवरच्या जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमध्ये सहाशे विद्यार्थ्यांनी मिरवणुकीनं टपाल कार्यालयात जाऊन जवानांसाठी राख्या रवाना केल्या त्याविषयीचा वृत्तांत आमच्या प्रतिनिधीकडून मधल्या परशुराम एज्युकेशन सोसायटीचं युनायटेड इंग्लिश स्कूल आणि सुरेश दामोदर गद्रे इंग्लिश स्कूलच्या वतीने माझा देश मी देशाचा या उपक्रमांतर्गत एक राखी देशासाठी हा उपक्रम राबवण्यात आला हातात तिरंगा घेऊन देशभक्तीपर घोषणा देत विद्यार्थ्यांची शिस्तबद्ध मिरवणूक चिपळूणच्या टपाल कार्यालयात केली त्यांनी स्वहस्ते तयार केलेल्या या राख्यांची पाकिटं प्रांताधिकाऱ्यांसह मान्यवरांच्या हस्ते कार्यालयात सुपूर्द करण्यात आली यापैकी अठरा विद्यार्थ्यांचे वडील भारतीय सैन्यात कार्यरत आहेत त्यांनाही राख्या रवाना करण्यात आल्या राखी हा केवळ बंधाचा उत्सव नसून तो सुरक्षा आणि सन्मानाचं प्रतीक आहे विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेमाची भावना रुजावी त्यांना जवानांच्या कार्याची माहिती व्हावी भावनेचा धागा राष्ट्रप्रेमाशी जोडला जावा यासाठी हा उपक्रम राबवण्यात आल्याचं मुख्याध्यापक विभाकर वाचा सिद्ध यांनी सांगितलं आकाशवाणी बातम्यांसाठी अनिकेत कोनकर रत्नागिरी पुण्यातील वैकुंठभाई मेहता राष्ट्रीय सहकारी व्यवस्थापन संस्थेला त्रिभुवन सहकारी विद्यापीठाची मान्यता मिळाली आहे सहकारी व्यवस्थापन क्षेत्रातील मान्यता मिळवणारी ही देशातील पहिली संस्था ठरली आहे या संस्थेत सध्या चार दीर्घकालीन पदवी आणि सहा अल्पकालीन कौशल्यवर्धित अभ्यासक्रमांबरोबरच आधुनिक डिजिटल तंत्रज्ञानाच्या सहकारातील वापरासंबंधीचे अभ्यासक्रम शिकवले जाणार आहेत अशी माहिती केंद्रीय सहकार आणि नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली आरोग्य क्षेत्रातील दर्जा आणि क्षमता वृद्धीसाठी काल मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सार्वजनिक आरोग्य विभाग आणि पब्लिक हेल्थ फाउंडेशन ऑफ इंडिया आणि इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल अँड मिनिमल ऍक्सेस सर्जरी ट्रेनिंग या दोन जागतिक दर्जाच्या राष्ट्रीय संस्था यांच्या सहकार्यासाठी सामंजस्य करार करण्यात आला पी फायना न गेल्या सतरा वर्षात पंचेचाळीस पेक्षा अधिक प्राथमिक आरोग्य सेवा देणाऱ्या डॉक्टरांना प्रशिक्षित केला आहे संस्थेनं भारतातील पाचशे त्र्याऐंशी जिल्ह्यांमध्ये धोरण निर्मितीपासून ते व्यावसायिक प्रशिक्षण राष्ट्रीय तज्ज्ञ यासाठी महत्वपूर्ण योगदान दिलं आहे तर आय एम एम ए एस टी न आतापर्यंत पंचवीस हजारपेक्षा जास्त डॉक्टर आणि परिचारकांना तेवीस अतिविशेषोपचार विभागांमध्ये प्रशिक्षण दिलं असून पस्तीस पेक्षा अधिक देशांमध्ये ही संस्था कार्यरत आहे उपजीविकेसाठी देहविक्रय विक्रय करणाऱ्या महिलांचं सक्षमीकरण करण्याच्या दृष्टीनं नवी मुंबई महानगरपालिकेच्या समाज विकास विभागामार्फत विशेष कौशल्य विषय प्रशिक्षण कार्यक्रमाची सुरुवात आत करण्यात आली आहे या महिलांना समाजाच्या मुख्य प्रभावात आणणं आणि त्यांना वैयक्तिक सामाजिक आणि आर्थिक सक्षमता प्राप्त करून देणं असा या उपक्रमाचा उद्देश आहे सध्या यामध्ये एकसष्ट महिला सहभागी झाल्या आहेत देशपातळीवर राष्ट्रीय मुक्त विद्यालय शिक्षण संस्थेने घेतलेल्या उल्हास परीक्षेत राज्याचा निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक पंच्याहत्तर टक्के लागला आहे यात कोल्हापूर विभागाचा नव्याण्णव पूर्णांक त्रेसष्ट टक्के तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा निकाल नव्याण्णव पूर्णांक एकोणपन्नास टक्के लागला आहे उल्हास परीक्षा म्हणजे मूलभूत साक्षरता आणि सांख्यिक मूल्यांकन चाचणी असते ती नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या अंतर्गत घेतली जाते पंधरा वर्षांवरील निरक्षर प्रौढांमध्ये मूलभूत वाचन लेखन आणि संख्या ज्ञान तपासण्याचा यामाग मुख्य उद्देश आहे तुळजापूर इथल्या श्री तुळजाभवानी मंदिरात दहा ऑगस्ट पर्यंत सिंहाच्या गाभारात पुरातत्व खात्यामार्फत जीर्णोद्धाराचं काम करण्यात येणार आहे या काळात दर्शन बंद राहील मात्र धार्मिक विधी आणि पूजा नियमितपणे चालू राहतील असं तुळजापूरचे तहसीलदार आणि व्यवस्थापक अरविंद बोळंगे यांनी सांगितलं भारत आणि इंग्लंड विरुद्धच्या अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतील पाचवा आणि अंतिम सामना आज ओव्हल इथल्या मैदानावर सुरू होत आहे मालिकेतील चौथा सामना राहिल्यामुळं सध्या इंग्लंड दोन एक असा आघाडीवर आहे आजपासून सुरू होणाऱ्या सामन्यात विजय प्राप्त करून भारताला मालिकेत बरोबरी साधण्याची संधी आहे नाणेफेकीचा कौल महत्वाचा असून गेल्या चार सामन्यात एकदाही नाणेफेकीचा कौल भारतीय कर्णधार शुभमन गिलच्या बाजूने लागला नाही हवामान कोकण मध्य महाराष्ट्र मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे किनारपट्टी भागात जोराचे वारे वाहतील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे शेवटी पुन्हा ठळक बातम्या पृथ्वीचं अतिशय बारकाईनं निरीक्षण नोंदवणाऱ्या निसार रडारचं यशस्वी प्रक्षेपण राज्यसभेत ऑपरेशन सिंदूरवर चर्चा विरोधकांचा सभात्याग अमेरिकेनं भारतावर पंचवीस टक्के कर लादल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय हित जपण्यासाठी आवश्यक सर्व पावलं उचलण्याचं सरकारचं आश्वासन रखडलेले सिंचन प्रकल्प पूर्ण करण्याचे मुख्यमंत्र्यांचे जलसंपदा विभागाला निर्देश आणि भारत इंग्लंड पाचवी कसोटी आजपासून आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार भाऊ चालले अरे बाबा पीक विम्याचा अर्ज भराय चाललोय